कसे आहेत सगळे? मजेत ना? असायलाच हवं. आज मी तुम्हाला दाखवणार आहे स्वस्तिकचं पान कसं तयार करायचं. तर त्यासाठी आपल्याला 3 कलरचे मोती लागणार आहे. दाखवते तुम्हाला. सर्वप्रथम आपल्याला 2 प्रत्येक कलरचे आपल्याला 5 मणी आपल्याला एका ह्याच्यात ओवून घ्यायचे आहेत. पण धागा दाखवते तुम्हाला, आधी धागा घालावा लागेल आपल्याला. तर हा तंगूस आहे आपल्याकडे, हा साधारण अगदी जरा जास्तही नाही घ्यायचा, जास्त कमीही नाही घ्यायचा. तर हा तंगूस ओवायला इथे माझ्याकडे हा लाईट आहे, म्हणजे तुम्ही ह्याच्यातून बघू शकता आणि इथे ओवू शकता. हे बघा, असा धागा घातल्यावर तुम्ही इथे गाठ मारायची आहे. हे बघा, इथे ही अशी गाठ मारायची आहे. हे बघा, ही अशी गाठ मारली की आता आपल्याला 5 कलरचे मणी घालायचे आहेत. ही तुम्ही कुठचे तुमच्या आवडीचे हवे ते मोती तुम्ही घेऊ शकता. तर मी आता इथे दाखवते तुम्हाला. साधारण मला लाल कलरचं स्वस्तिक करायचे आहे आणि साईडने मला काळे मणी लावायचे आहेत आणि मध्ये मला बेस जो आहे तो निळा करायचा आहे. तर तुम्ही पहिलं प्रथम काय कराल, जो बेसचे जे मणी आहेत ना ते आधी घाला. मग मी आता निळे 2 घालून घेते आणि मग जे साईडचे 2 मणी आहेत ते घालायचे आहेत. तर मला साईडला ब्लॅक करायचं आहे, म्हणून मग मी साईडचे जे 2 आहे बेसचे घातले 2, बेसचे 2 घालते आधी. हे बघा, हे बेसचे घातले आणि मग हे साईडचे 2 घालते. स्वस्तिक पान खूप छान दिसतं मोत्यांचं आणि 2 मिनिटात तयार होतं. दाखवते तुम्हाला. हे बघा, हे आता असे हे 4 मणी तुम्ही घालून घेतले की मग हा त्याचा असा राऊंड करायचे आपल्याला. सॉरी, बेसचे आपल्याला 3 मणी घालावे लागणार. I am very sorry. तर मी आता हे 2 काढत आहे. हे बघा, हे 2 मी काढले आणि बेसचा मी अजून एक घालते मणी.
आणि मग मी हे 2 मणी घालत आहे. आणि असं 5 ह्याचं मी राऊंड बनवत आहे. सर्वप्रथम थोडंसं बनवायला त्रासदायक होतं, पण नंतर ते घट्ट एकदा बनत गेलं की मग ते बनत जातं. आता मी तुम्हाला सांगते पुढे कसं करायचं ते. तर आपल्याला आता ही सुई आहे ना, ही त्या दोन आपले जे मणी आहेत की नाही कॉर्नरचे, त्याच्यातून फिरवून पूर्ण फिरवून घ्या आणि 3 रेड आणि दाखवते तुम्हाला. मला थोडं मागे मागे जावं लागतं कारण का ते एकदा फिरवून घेतलं ना की आता या पहिल्या बेसच्या मण्यातून आपल्याला सुई काढायची आहे आणि आपल्याला 3 जे बेसचे मणी आहेत निळे आणि 2 काळे असे घालायचे आहेत. तर दाखवते, हे बघा असे 3 निळे घालते, 1 2 3 आणि 2 आपल्याला हे काळे घालायचे जे आपल्याला बॉर्डरला आहेत. हे बघा, हे 2 जे काळे घातले हे बॉर्डरचे आहेत. अशा प्रकारे जर तुम्ही घालून घेतले तर पुन्हा इथे आपल्याला एक 6चं सर्कल करायचं आहे. हे बघा अशा प्रकारे हे सर्कल होणार. नाही, समथिंग काहीतरी रॉंग होते. आपल्याला पहिलं 5चं झालं आहे ना, मग हे आपलं 6चं नाही होता का मग? एक सेकंड हं, इथे बघते. हो, हे दुसरं आपल्याला 6चंच करायचं आहे.
हे बघा, आणि नंतर मग असं हे झालं पाहिजे. आणि मग पुन्हा मणी ह्याच्यात घ्यायचे, तिसरं आपल्याला परत 5चं करायचे. तर त्याच्यासाठी पण आपण पहिले आता 2 काळे मणी घालून घ्यायचे. 2 काळे मणी घालून घेतले आणि मग 3 निळे घालायचे. तुम्ही जे तुम्हाला आवडेल तो कलर घ्या. काही लोक लाल, पांढरा आणि पिवळा घेतात, म्हणजे देवाला दाखवण्यासाठी सुद्धा ते चांगलं असतं. पण माझ्याकडे सध्या ते 3 कलर नाही आहेत. मी ऑलरेडी बनवली पण आहेत ती फुलं, स्वस्तिकचं पान. तर हे स्वस्तिकचं पान मी आता तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, आता हे असं तुमचं डिझाईन दिसलं पाहिजे. तर आता ह्याच्यानंतर पुढे आपल्याला हा जो मणी आहे ना, ह्याच्यामध्ये धागा काढून घ्यायचा आहे. हे बघा, हे असं डिझाईन तुमचं तयार झालं पाहिजे. तुम्ही माझ्याबरोबर करा, म्हणजे मग तुम्हाला ते फार सोपं जाईल. आता ह्याच्यामध्ये तुम्ही काय घालाल तर 3 जे बेसचे मणी आहेत ते घालायचे आणि 2 ब्लॅक कलरचे घालायचे. तर 3 हे जे बेसचे मणी आहेत, हे बघा, हे 3 बेसचे मणी घातले आणि 2 ब्लॅक कलरचे घालते. आता हे आपली एवढी साईडची कॉर्नर झाली. आता आपण स्वस्तिक तयार करायला घेणार आहोत. तर त्यासाठी आपण काय करत आहोत बघा, हा जो मधला मणी आहे ना, दाखवते तुम्हाला. हे ना तुम्हाला असं सगळं फिरवून घ्यावं लागेल. आणि हे जे 2 मणी आहेत ना, म्हणजे इथून तुम्हाला चौथ्या मण्यात ती सुई बाहेर काढावी लागणार.
खूप फास्ट फास्ट जातोय. जरा किचकट असतं, पण एकदा आपली डिझाईन पूर्ण झाली ना की मग आपल्याला ते काही वाटत नाही. तर आता आपल्याला सुरुवातीला काय करायचंय, दोन येलो आणि एक दोन येलो आणि एक आपल्याला बेसचा मणी घालायचा आहे. पण ती सुई आपल्याला फक्त कुठे काढून घ्यायची ती जरा बघते. तर आपल्याला दोन येलो म्हणजे आपण ज्या कलरचं स्वस्तिक बनवणार आहे ते, तर मी ह्या पिंक कलरचं बनवणार आहे म्हणून ते, आणि दोन आपल्याला बेसचे मणी घालायचे. मला इथे बघून करावं लागतं, नाहीतर चुकण्याची शक्यता असते. म्हणून एकदा आपल्याला ते कळलं की मग आपण व्यवस्थित बनवू शकतो. हे बघा, अशा प्रकारचे काहीसं तुमचं डिझाईन दिसलं पाहिजे. पण हे 5 आहेत का 6 आहेत ते जरा बघते. हे 6च आहे, म्हणजे 3 मध्ये आपल्याला घालावं लागणार.
हे समथिंग काहीतरी चुकलेलं आहे, हे काढते. हे काढायचं म्हणजे सुद्धा खूप त्रासदायक असतं, पण जर तुम्ही सिंगल धागा घेतला असेल, म्हणजे डबल धागा घेतला असेल तर फार त्रासदायक असतं काढणं. जर सिंगल धागा असेल ना तर इझिली निघू शकतं. काय बघा, हा डबल धागा आहे ना म्हणून थोडा प्रॉब्लेम झाला, पण हरकत नाही. आता आपल्याला हे 6मध्ये घालायचं आहे, म्हणजे 6चा असा एक चौकोन झाला पाहिजे. मला वाटतं हे समथिंग काहीतरी रॉंग होतंय.